नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग, जी ब्रेकिंग न्यूज आपल्या सर्वांसाठी घेऊन आली आहे सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा 6000 होण्याचा मार्ग अखेर झाला आहे मोकळा. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज व सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा 6000 होण्याचा मार्ग झाला अखेर या ठिकाणी मोकळा. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारता झालाय की अखेर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला सध्या असं काय घडताना दिसायला लागले की ज्याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा 6000 होण्याचा मार्ग या ठिकाणी झालाय मोकळा. आणि देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्या सर्वांना 6000 होण्याचा मार्ग खुला होताना दिसत असेल तर मग सोयाबीनचा बाजारभाव हा 6000 होण्यासाठी इथून आपल्याला आणखीन किती वाट पाहावी लागू शकते? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर. जर आपल्याला या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, जी ब्रेकिंग न्यूज सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता घेऊन आली आहे. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 6000 होण्याचा मार्ग अखेर झाला आहे या ठिकाणी मोकळा. पण देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असं काय घडले की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा 6000 होण्याचा मार्ग झाला आहे मोकळा. आणि देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनचा भाव हा 6000 होण्याचा मार्ग झाला असेल मोकळा तर मग सोयाबीनचा भाव हा 6000 होण्यासाठी आणखीन आपल्याला इथून किती वाट पाहावी लागू शकते? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आता जाणून घेऊयात.
मित्रांनो, आपण सर्वांनी जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव हा दिसत आहे तो सोयाबीनचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला 5200 रुपये प्रति क्विंटलपासून 5500 रुपये प्रति क्विंटल आहे. मागच्या 1.5-2 महिन्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सातत्यानं वाढत आहे आणि सोयाबीनच्या बाजारभावातील तेजीची ही आगेकूच कायम राहणार आहे आणि लवकरच सोयाबीनचा भाव हा 6000ला गवसणी घालणार आहे. पण देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 6000 कशामुळे होणार आहे आणि कधी होणार आहे ते घेऊयात जाणून. लक्षात घ्या मित्रांनो, मागच्या वर्षीचा सोयाबीन, सोयाबीन, सोयातेल याचा अजिबात शिल्लक साठा नसल्यामुळे व शिवाय यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या उत्पादनात तब्बल 25 ते 30% घट या ठिकाणी आल्यामुळे आपल्याला सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती ही अडचणीत येताना दिसत आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर डॉलरच्या तुलनेत रुपया घसरतोय आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातून खाद्यतेल आयात महाग पडते. याच्यामुळे देशात सोयाबीनची मागणी वाढायली, कारण एकीकडे सोयाबीन जी आहे तर ती पण महागत आहे, दुसरीकडे सोयातेल महाग होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन आणि सोयातेल याचा पुरवठा अबाधित ठेवण्यासाठी व्यापारी आणि ऑइल मिलवाले मोठ्या प्रमाणात उच्च दरावरती सोयाबीनची खरेदी करताना दिसत आहेत. ही जी खरेदी आहे तर ही खरेदी इथून पुढे कायम राहणार आहे, किंबहुना त्याच्यात वाढच होणार आहे. म्हणजे एकीकडे प्रचंड प्रमाणात वाढत जाणारी सोयाबीनची मागणी आणि दुसरीकडे प्रचंड प्रमाणात घटत जाणारी सोयाबीनची पुरवठा श्रृंखला, म्हणजे डिमांड आणि सप्लायमध्ये इथून पुढे प्रचंड गॅप निर्माण होणार आहे आणि हा गॅप सोयाबीनच्या भावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव जमलं तर 28 फेब्रुवारीपर्यंत 6000 होईल आणि नाही जमलं तर तुम्हाला सांगतो मार्चच्या मध्यावरती 100% 6000ला गवसणी घालणार आहे. याच्यावर लक्षात ठेवा की सोयाबीनचे जे अच्छे दिन आहेत ते आत्ता तर कुठं सुरू झाले, ते कायम राहणार आहेत. मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात येणं स्वाभाविक आहे. तर तुम्हाला सांगतो सध्या घाई नका करू, परंतु जास्त थांबू सुद्धा नका. 5800, 5900 ते 6000 इथपर्यंत सोयाबीनचा भाव हा लवकरच पोहोचणार आहे. तिथं सोयाबीनचा भाव पोहोचला की आपण 30 ते 35% सोयाबीन तिथं विक्री करा. शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने विक्री करा, ज्यामुळे होईल आपला इथं खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra.
व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.